आज आपण बघणार आहोत एक गोड पदार्थ, तो म्हणजे खरवस. तर खरवस हा गायच्या किंवा म्हशीच्या चिकापासनं बनतो. तर इथे मी अर्धा लिटर चीक घेतला आहे आणि त्या चिकामध्ये अर्धा लिटर चिकामध्ये आपण एक ग्लास दूध घालू शकतो. मग मी इथे अर्धा ग्लास दूध यूज केला आहे. एक ग्लास पण आरामात त्याच्यामध्ये मावतं. घट्टही होतो खरवस. दूध घातल्यामुळे पातळ होत असं काही नाही आहे, पण ते दूध प्रमाणातच असावं. आता मी इथे यूज केली आहे ती वेलची पावडर आहे. वेलची पावडर आणि हळद आहे. तर वेलची पावडर जेव्हा आपण करतो तर त्याच्यामध्ये अर्ध गोडही टाकायचं. गोडं टाकल्यावरती कसं होतं की काय काय जणांना खरवस खाल्यावरती तो पोटात दुखण्याची शक्यता असते, त्यामुळे तर ते दुखत नाही. हळद आणि वेलची पूड आणि गोड गोड्याची पूड म्हणजे जायफळ हे घालून आपण त्याला मिक्स करून घेणार आहे. हा यूज केला आहे गूळ. तर गूळ आपण किती यूज करायचा, जेवढा चीक असेल त्यापेक्षा थोडा जास्त आपण गूळ यूज करायचा. म्हणजे अर्धा लिटर चीकमध्ये अर्धा किलो गूळ आणि थोडासा त्याच्यापेक्षा जास्त असं गूळ आपण त्याच्यामध्ये वापरायचा आहे आणि तो सगळं असं प्रॉपर मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाच्या कुठेही गुठल्या नाही ठेवायच्या आहेत. मस्त असं ते सगळं मिश्रण चिकामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. तर बघा छान असा पिवळा कलर त्याला आला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत हळदीचं पान. हळदीचं पान घातल्यावरती खरवसाला छान असा वास येतो आणि खरवसही मस्त लागतो एकदम. तर आपण याच्यावरती असं वरती घालून घेणार आहे हळदीचं पान. आता आपण कुकरमध्ये दीड तांब्या पाणी घालूया. जसं आपण नॉर्मली भात वगैरे करताना घालतो तसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि जाळी ठेवून आपण त्यामध्ये जो खरवस आहे त्याला आठ शिट्ट्या करून घेणार आहे. तर याच्यामध्ये एक काळजी घ्यायची आहे, जेव्हा आपण हा कुकरमध्ये ठेवणार तर ह्याच्यावरती एक जड असं काहीतरी वजन ठेवायचं आहे. मी आता इथे सांड ठेवली आहे, जे आपले देवाकडे उजळायची असते ती. तर वजन का ठेवायचं, तर खरवस जेव्हा उकडत असतो तेव्हा तो वरती येऊ नये, तो बाहेर पडू नये म्हणून त्याच्यावरती जड वस्तू ठेवावी लागते. तर आता बघा मी खरवस माझा झालेला आहे, मी आठ शिट्ट्या करून घेतल्या आहेत. तर चला बघू कसा झालाय खरवस.
आता मी पहिलं हळदीची पानं बाजूला काढून घेतले आहेत आणि आता आपण याला कट करून घेऊया. बघा कुठेही पाणी राहिलेलं नाहीये, छान असा खरवस झाला आहे. आता आपण याचे छोटे छोटे पीस काढून घेऊया. मस्त असा दिसतोय खरवस, कधी खाते असं झालाय. तर बघा छान असे याचे पीस निघतात. तुम्ही पण हा पदार्थ बनवून बघा. एक स्वीट आहे हे आणि खूपच छान लागतं. एकदा केलं तर तुम्ही परत परत खावंसं वाटणारं असं हे स्वीट आहे. मम्मी कसं झालाय खरवस? असा करून दाखव, असा करून दाखव.
छान छान, मस्त.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.